जिल्हा कोल्हापूर, तालुका गडहिंग्लज, गाव इंदरगुच्ची या ठिकाणी जातीवादाचं प्रकरण घडलेलं आहे. एक अल्पवयीन मुलगा संकेत कांबळे याच्यावरती काही दिवसापूर्वी जातीवादाच्या मानसिकतेतून जीवघेणा हल्ला झालेला आहे. त्याच्या अंगावरती अक्षरशः मोठ्या प्रमाणात भाजलेले वळ दिसून येत आहेत. मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी जातीवादांनी थैमान घातलेलं आहे. मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी दडपशाही ते निर्माण करत आहे. मी आत्ता DYSP साहेबांशी बोललोय. या आरोपींना आळा घालण्यासाठी मी सांगितलेलं आहे. या आरोपींवरती ॲट्रॉसिटी गुन्हा अंतर्गत दाखल झाला असून तरीसुद्धा ही आरोपी अद्यापही अटक नाही आहे. त्यांना गावामध्ये बंदी केलेली आहे, तरीसुद्धा ते आरोपी गावामध्ये फिरत आहे. मोठ्या प्रमाणाचं त्यांनी दादागिरीचं वातावरण, दहशतीचं वातावरण त्या ठिकाणी निर्माण केलेलं आहे. याआधीही महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्या बसवण्यावरून या जातीवाद्यांनी विरोध केला होता आणि या गावामध्ये, इंदरगुच्ची गावामध्ये कुणीही सरपंचाला जर उभा राहत असेल तर त्यालाही दादागिरीने, दहशतीने त्याला दाबलं जातं, त्याला मारहाण केली जाते, त्याचा आवाज दाबला जातो. ही दडपशाही निर्माण करणारी प्रवृत्ती याच्या कमळामध्ये लाथ घालण्याचं काम ऑल इंडिया पॅन्थर सेना करेलच, परंतु आमचं पोलीस प्रशासनाला आव्हान आहे की तातडीने या जातीवादी प्रवृत्तींना आळा घालावा आणि पीडितांना न्याय देण्याचं काम करावं. हे जे कांबळे कुटुंब आहे इंदरगुच्ची गावातलं, हे एकदम दहशतीखाली वावरत आहे. लवकरात लवकर त्यांना संरक्षण देण्याचं काम या पोलीस प्रशासनाने करावं अशी मागणी ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या माध्यमातून करण्यात येते. लवकरात लवकर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये इंदरगुच्ची गावामध्ये ऑल इंडिया पॅन्थर सेना ही दखल घेऊन त्या ठिकाणी पीडितांना भेटण्यासाठी येणार आहे. तर सगळ्या भीम सैनिकांना आवाहन करण्यात येते की त्या ठिकाणी मोठ्या संख्येने या पीडितांना न्याय देण्यासाठी आपण ताकदीने त्या ठिकाणी सामील व्हावं. जय भीम.